तर याबद्दल आरोपी अमोल शिंदेच्या भावाशी संवाद साधलाय आमचे प्रतिनिधी निशांत भद्रेश्वरनी, पाहूयात.
संसदेत जे प्रकार झाला त्याच्यात जो अमोल धनराज शिंदे हे तुमचे लहाने भाऊ, काय नाही किती वर्षापासून तुम्ही लातूरमध्ये नाही आहेत? किती वर्षापासून
मी दहा बारा वर्ष झालं नाही इथं.
लातूरमध्ये नाही आहेत?
हम्म.
बरं, संतोषचं नेमकं काय चालू होतं?
हो.
ह्याचं अमोलचं काय चालू होतं? शिक्षण काय झालेलं आहे?
शिक्षण करत होता आणि ही करत होता, आपलं भरती बघत होता.
पोलीस भरती.
हम्म. दुसरं काय नाही.
बरं, मग अचानक असं काय झालं की त्यांनी हे केलं? काही पूर्वकल्पना काही माहिती आहे का? कोणाबरोबर जुडलं?
काय माहिती नाही, काय काय माहिती नाही.
हां, तुम्हाला कधी कळलं
मी आज आजच कळाले मला. एक तास झालं कळाले आलं.
असं? मग शिक्षण किती झालेलं त्याचं?
शिक्षण बारावी झाले, बारावीच्या पुढे शिकत होता.
किती भाऊ आहेत तुम्ही?
आम्ही चार तीन भाऊ आहेत.
जे पोलीस आलेत पोलिसांबरोबर त्यांना सगळी माहिती शेअर केलेली आहे, त्याची कागदपत्र पोलिसांना दिलेली आहेत, तो सहकार्य करतोय आणि पोलीस आता पुढील तपास करताना दिसत आहेत. निशांत भद्रेश्वर, ABP Maza, Zari.
ABP Maza, उघडा डोळे, बघा नीट.